राजकारणासाठी आणि केवळ निवडून येण्यासाठी वाल्मिक कराड यांचा उपयोग करून घेतला, मात्र आत्ताच्या परिस्थितीत आमची साथ सोडली, अशी खंत वाल्मिक कराड यांची पत्नी मंजिली कराड यांनी बोलून दाखवली. निवडून आल्यानंतर पुढील पदे वाल्मिकांना देऊ शकत नाही म्हणून त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केले, असेही मंजिली कराड म्हणाल्या. त्यांनी कुणाचे नाव घेतले नाही, मात्र त्याचा रोख धनंजय मुंडे यांच्यावर होता असे बोलले जात आहे. वाल्मिक कराड यांच्यावर मोकोका आणि खुनाच्या कटात सहभागी संशयित म्हणून गुन्हा दाखल झाल्यानंतर बीड न्यायालयाने त्यांना सात दिवसाची कोठडी सुनावली. त्याआधी खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीत होता. वाल्मिक कराडवर मोकोका अंतर्गत आणि खुनाच्या कटात सहभागी असल्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर कराड समर्थकांनी परळीत जोरदार आंदोलने केली. बुधवारी रात्री आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी वाल्मिक कराड यांची पत्नी मंजिली कराड यांनी पत्रकार परिषद घेतली. मंत्री धनंजय मुंडे यांचा अतिशय निकटवर्तीय म्हणून वाल्मिक कराड यांची ओळख होती. बुधवारी पहाटे कराड कुटुंबियाची धनंजय मुंडे यांनी भेट घेतल्याचीही चर्चा होती. मात्र या वृत्ताचे खंडन करत आम्हाला ते भेटले नसल्याची मंजिली कराड यांनी स्पष्टता दिली. यावेळी माझ्या नवऱ्याचा केवळ राजकारणासाठी आणि निवडून येण्यासाठी उपयोग करून घेतला, मात्र आता आमच्यावर वेळ आल्यानंतर काहींनी आमची साथ सोडली, असे वक्तव्य मंजिली कराड यांनी केले. त्यांचा रोख नेमका कोणाकडे होता याबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. निवडून आलेल्या लोकांना वरच्या राजकारणातील काही गोष्टी हव्या आहेत, त्या गोष्टी अण्णा देऊ शकत नाही. त्यामुळे जोपर्यंत पोळी भाजून घेता आली तोपर्यंत त्यांनी भाजून घेतली. आता आमची साथ सोडली, अशी मंजिली कराड म्हणाल्या. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या सांत्वनपर भेटीसाठी जरांगे पाटील मस्साजोगला गेले. मी ही मराठा समाजाचीच आहे, माझ्यावरही अन्याय झाला आहे. मी कोणाकडे न्याय मागू? मी देखील समाजाची घटक आहे, महिला आहे. जरांगे पाटील यांच्याकडे मी न्याय मागते आहे, असे मंजिली कराड म्हणाले आहेत.